नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश वाघमोडे, U P S C अकॅडमीच्या online platform, official YouTube channel Study With अकॅडमीवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. याप्रमाणे याआधी आपण चालू घडामोडीमध्ये क्रीडा, संरक्षण, आर्थिक, व्यक्तिविशेष या घटकातील चालू घडामोडी आपण बघितल्या आहेत. आज आपण ज्या चालू घडामोडी बघणार आहोत त्या राष्ट्रीय आणि प्रादेशिक स्तरावरील चालू घडामोडी ज्या महत्वाच्या घडून गेल्या आहेत त्या जून महिन्यातील त्या आपण आज बघणार आहोत. त्यातली आपण आज पहिली न्यूज बघत आहोत. ती पहिली न्यूज अशी आहे की देशातील पहिले कृषी हॅकथॉन जे आहे त्याची आपण भारताच्या कृषी मंत्रालयाने ते आयोजित केलं होतं. देशातील पहिले कृषी हॅकथॉन, वर्ड हॅक केला इथे आपण पहिले. आयोगाचा जो कल आहे प्रश्न विचारण्याचा तो बघू शकता की जे काही पहिला आहे त्यावर क्वेश्चन आयोग विचारताना दिसून येतं. त्यामुळे देशातील पहिले कृषी हॅकथॉन म्हणजे पहिले काहीतरी न्यूज मध्ये आहे तर ते आपण करणं खूप गरजेचं असतं. त्या दृष्टिकोनातून ही पहिली न्यूज इम्पॉर्टंट आहे. तर देशातील पहिले कृषी हॅकथॉन म्हणजेच ॲग्री इंडिया हॅकथॉन हे भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने साहजिकच कृषी मंत्रालयाच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. याचे उद्दिष्ट काय आहे ते आपण बघू शकतो. आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेतीत नवे इनोव्हेशन आणणे. ठीक आहे, पहिलं उद्दिष्ट ते आपण बघितलं. त्यामध्ये स्टार्टअप्स, संशोधक आणि विद्यार्थ्यांना शेतीशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे हे त्याचं एक अजून एक उद्दिष्ट आहे. पुढच्या उद्दिष्टामध्ये आपण बघू शकतो की कृषी क्षेत्रात डिजिटल सोल्युशन तयार करणे. जे काही कृषी क्षेत्रामध्ये समस्या निर्माण होतात, डेटा संबंधी असो किंवा अदर काही डिजिटलायझेशनशी संबंधित समस्या असो, तर त्या डिजिटल सोल्युशन तयार करणे त्या क्षेत्रासंबंधी हे त्याचं एक उद्दिष्ट आहे. पुढचं उद्दिष्ट आपण बघू शकतो, या उपक्रमात हजारो स्टार्टअप्स, संशोधक, विद्यार्थी आणि तंत्रज्ञानांनी भाग घेतला आणि शेतीशी संबंधित समस्यावर तांत्रिक उपाय मांडले होते. हे उद्दिष्ट म्हणून बघता येणार नाही, पण यामध्ये अनेक संशोधक होते, स्टार्टअप्स होते, विद्यार्थी होते ज्यांनी या हॅकथॉन मध्ये भाग घेतला होता. ठीक आहे, उद्दिष्ट आपण महत्वाच्या उद्दिष्टांमध्ये बघू शकतो. डिस्क्रिप्टिव्ह मध्ये ज्यावेळेस एखादी तुम्हाला कृषी क्षेत्राशी संबंधित न्यू क्वेश्चन असेल तर त्या प्रश्नामध्ये तुम्ही याचा दाखला देऊन, या न्यूजचा दाखला देऊन त्याचे उद्दिष्ट वगैरे मांडून प्रश्नाचं जे उत्तर आहे त्याला अजून चांगल्या पद्धतीने तुम्ही मांडू शकता, फॉर्मॅट त्याचा बनवू शकता. ठीक आहे, थोडक्यात त्याची आपण थोडीफार माहिती अजून घेऊयात. ॲग्री इंडिया हॅकथॉन हे देशातील पहिले देशातील पहिले आणि सर्वात मोठे कृषी आधारित हॅकथॉन होते, जे नवकल्पना, तंत्रज्ञान आणि स्टार्टअपद्वारे भारतीय शेतीत बदल घडवून आणण्यासाठी आयोजित करण्यात आले होते. ओके, जाऊया आपण पुढच्या न्यूजकडे. पुढची न्यूज आपण बघू शकतो, जगातील सर्वाधिक उंचीवरील सिंगल आर्क. ओके, जी मागच्या काही दिवसांपासून न्यूज मध्ये आपण असलेले बघू शकतो की सर्वाधिक उंचीवरील असल्यामुळे इथे एक वर्ड हॅक केला आपण सर्वाधिक उंचीवरील. ठीक आहे, त्यामुळे आयोग प्रश्न विचारताना यावर नक्की दिसेल की आपल्याला सर्वाधिक उंचीवरील जगातील आर्क जो आहे तो कुठे बांधण्यात आलेला आहे, तर तो काश्मीरमधील चिनाब रेल्वे पुलाचे जे उद्घाटन आहे ते नुकतेच नुकतेच भारताच्या पंतप्रधानांनी केलेलं आपल्याला दिसून दिसून येतं. तर कटरा श्रीनगर वंदे भारतच्या सेवेचे देखील यावेळेस लोकार्पण करण्यात आलेलं होतं. तर काही आपण जी वैशिष्ट्ये आहेत या सिंगल आर्कची ती बघूयात. उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रकल्पाचा भाग नदीच्या पातळीपासून म्हणजे तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर बांधलेला हा पूल जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे. किती म्हणजे जो प्रदेश जो ठिकाण आहे ते ठिकाण कुठलं आहे तर उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रकल्पाचा इथला तो प्रदेश आहे. ठीक आहे. नदीच्या पातळीपासून म्हणजे ग्राउंड लेवल पासून जी नदीची पातळी तिथून ते किती मीटर उंचीवर आहे तर ते तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर आणलेलं बांधलेला हा पूल आहे. हा पूल पॅरिस मधील आयफेल टॉवर पेक्षा पस्तीस मीटर देखील उंच आहे. त्या दृष्टिकोनातून हा पॉईंट खूप महत्वाचा आहे की प्रश्न विचारला जाऊ शकतो की कुठेतरी तुलनात्मक स्टेटमेंटमध्ये हा प्रश्न विचारला जाईल की हा पूल या या स्टॅच्यू पेक्षा किंवा या या आयफेल आयफेल टॉवर पेक्षा एवढ्या एवढ्या मीटरने तो उंच आहे. त्या दृष्टिकोनातून हा हे स्टेटमेंट इम्पॉर्टंट आहे. दोन कोटी शहाऐंशी लाख साठ हजार किलो लोखंडाचा वापर करून हा पूल बांधण्यात आलेला आहे. अतिशय जास्त असा लोखंडाचा वापर या पुला पूल बांधण्यामध्ये जो सिंगल आर्क आहे तो बांधताना आपण केलेला बघू शकतो. पूल बांधण्यासाठी चौदाशे कोटींपेक्षा जास्त खर्च आलेला आहे. हजार कोटी याआधी एक औरंगाबाद संभाजीनगर ज्याचं आता नामकरण झालेलं आहे संभाजीनगर ज्या जिल्ह्याचं, त्यावर एक क्वेश्चन आला होता की त्या जो प्रकल्प होता संभाजीनगर मधला त्यासाठी किती कोटीमध्ये खर्च आला, तर त्या दृष्टिकोनातून या सिंगल आर्कसाठी चौदाशे कोटींपेक्षा जास्त असा खर्च झालेला बघू शकतो आपण. ठीक आहे. हा पूल डोंगराळ आणि भौगोलिकदृष्ट्या अतिशय अवघड भागात बांधण्यात आलेला आहे. ठीक आहे. चिनाब नदीवरील या रेल्वे पुलाचे बांधकाम एफकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने केलेलं आहे. कोणत्या कंपनीने केलेलं आहे असा प्रश्न शक्यता विचारण्याची कमी आहे, पण हा पूल कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे हा प्रश्न नक्की येऊ शकतो, तो म्हणजे चिनाब नदीवर. ठीक आहे. नवीन रेल्वे मार्गामुळे काश्मीर खोऱ्यातील शेतकऱ्यांना दक्षिण भारतापर्यंतची बाजारपेठ उपलब्ध होईल. तसेच जम्मू काश्मीरच्या अर्थव्यवस्थेला या रेल्वे पुलाने चालना मिळेल असे सांगितले जाते. पूल ताशी दोनशे सहासष्ट किलोमीटर वेगाच्या प्रचंड वाऱ्याचा आणि उच्च तीव्रतेच्या भूकंपाचा सामना करण्यास देखील सक्षम आहे. ठीक आहे. आता हे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये ज्यावेळेस प्रश्न येईल इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये त्याच्या त्यावेळेस तुम्ही हे पॉईंट तिथे नमूद करू शकता की अर्थव्यवस्थेला चालना मिळते, भारताची बाजारपेठ जे प्रदेश आहेत की लिंकेज आहे, लिंकेज कशा प्रकारे करू शकतो विकसित आणि अविकसित मध्ये भाग विकसित आणि अविकसित प्रदेशामध्ये, त्यामध्ये तिथे बाजारपेठ कशी सुधारेल, अर्थव्यवस्थेला कशा चालना मिळेल आणि अशा पद्धतीने त्याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे की तो दोनशे सहासष्ट किलोमीटर वेगाचा प्रचंड वारा आणि भूकंपामध्ये सुद्धा तो तग धरू शकेल. ओके, जाऊयात पुढच्या न्यूजकडे.
पुढची न्यूज आहे ती आपल्यासाठी अतिशय अभिमानाची अशी गोष्ट आहे की भारत गौरव ट्रेन जी आहे घडविणार छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची सफर. भारताच्या भारत सरकारने नुकतीच अशी एक ट्रेन चालू केलेली आहे, जी ट्रेन जे आपल्या ऐतिहासिक ठिकाणी आहे, शिवरायांची शिवरायांच्या वारसाची जी ठिकाणी आहे, शिवरायांच्या विचारांची, शौर्याची, कर्तृत्वाची जी साक्ष देणारे आज ऐतिहासिक ठिकाणी आहेत, त्या ठिकाणांची ही सफर घडवण्यासाठी एक ट्रेन भारत सरकारने चालू केलेली आपण इथे बघू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज ट्रेन असं त्या ट्रेनचं नाव आहे. तिचा प्रारंभ झाला तो कुठून झाला? C S M T Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai येथून त्याचा प्रारंभ झालेला आहे. ध्येय काय आहे ते आपण इथे बघू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रमुख ठिकाणांची ऐतिहासिक सांस्कृतिक सफर घडविणे हा या ट्रेनचा चालू होण्यामागचा उद्देश आहे. ठीक आहे. सहभागी कोण कोण आहे, म्हणजे कोणाच्या सहकार्याने ही ट्रेन, गौरवशाली ट्रेन जी आहे भारत गौरव ट्रेन चालू झालेली आहे, तर ते तिथे इथे आपण बघू शकतो I R C T C भारतीय रेल्वे केटरिंग व पर्यटन निगम, महाराष्ट्र सरकार आणि इंडियन रेल्वे यांच्या संयुक्त प्रयत्नातून सुरू करण्यात आलेली विशेष सांस्कृतिक ट्रेन यात्रा ही असल्याची बघून येते. परीक्षेच्या दृष्टीने हा महत्वाचा मुद्दा आहे. कोणत्या दोन ऑर्गनाय ऑर्गनायझेशन किंवा आपण कोणत्या दोन संयुक्त प्रयत्नातून, कोणाच्या दोघांच्या संयुक्त प्रयत्नातून ही ट्रेन चालू करण्यात आलेली आहे, तर त्या दृष्टीने हा मुद्दा महत्वाचा आहे. कालावधी बघू शकतो आपण, एकूण कालावधी किती आहे तर सहा दिवस पाच रात्रीचा अनुभव या कालावधी आहे. एकूण जे जे ठिकाणं आहे सगळी ऐतिहासिक ठिकाणं शिवरायांच्या वारसांची, विचारांच्या वारसाची, ती पूर्ण करण्यासाठी सहा दिवस पाच रात्री असा तो अनुभव आहे. सुरुवात मुंबई इथून आहे आणि शेवटी पुन्हा मुंबई येथेच आहे. सवारी क्षमता किती आहे एकूण एकशे सातशे दहा. ठीक आहे, जाऊयात आपण पुढच्या न्यूजकडे. परत एकदा आपण इथे वर्ड बघू शकतो पहिल्या, कोणत्या पहिल्या हा वर्ड आपण जे अनालायसिस करतो आपण प्रश्नपत्रिकांचं, त्या प्रश्नपत्रिकातून तुम्ही बघू शकता की हे पहिल्या न्यूजवर पहिलं जे काही घडतं किंवा पहिलं कोणी जर नेमणूक होती किंवा पहिली महिला असेल वगैरे, त्यावर प्रश्न विचारले जातात. त्या दृष्टीने ही न्यूज आपण महत्वाची असलेली बघू शकतो. भारताच्या राष्ट्रपतींच्या पहिल्या महिला म्हणून पहिल्या महिला एडीसी, भारताच्या राष्ट्रपतींच्या पहिल्या महिला एडीसी म्हणून यशस्वी सोलंकी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे, ते आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, त्यांचं नाव काय आहे? लेफ्टनंट कमांडर यशस्वी सोलंकी म्हणून भारतीय नौदलातील ते आहेत, त्यांची नेमणूक इथे करण्यात आलेली आहे. प्रथम एडीसी म्हणून राष्ट्रपतींची बाजू सांभाळण्यासाठी भारतीय नौदलातील पहिली महिला अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तिथे काय स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन येईल की भारतातील राष्ट्रपती, भारताच्या राष्ट्रपतींच्या पहिल्या महिला एडीसी म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली, तिथे यशस्वी सोलंकी, स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन येईल. आणि त्या भारतीय नौदलातील आहेत, हवाई दलातील आहेत की आपल्या आर्मीमध्ये आहेत, तर त्या भारतीय नौदलातील आहेत. ठीक आहे, नियुक्तीची तारीख वगैरे काही महत्वाची नाहीये. कार्यकाल अडीच ते तीन वर्षापर्यंतचा त्यांचा कार्यकाल आहे. थोडक्यात त्यांचं कर्तव्य काय आहे ते इथे आपण बघूया. ईडीसी पदाचे महत्वाचे दायित्व म्हणजे राष्ट्रपतींचे रोजचे वेळापत्रक व्यवस्थापित करणे, विविध उच्चस्तरीय भेटी असेल, समारंभ असेल, औपचारिक कार्यक्रमांची ताळमेळ बसविणे, सरकारी आणि लष्करी विभागांशी समन्वय साधणे हे यांचं कर्तव्य असल्याचं आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, जाऊया आपण पुढची पुढच्या न्यूजकडे. पुढची न्यूज ही आपल्या महाराष्ट्राच्या संदर्भात आहे, म्हणजे आपण त्याला प्रादेशिक मध्ये सॉर्ट सॉर्टिंग करू शकतो. तर ती न्यूज अशी आहे की ही न्यूज याआधीही चालू घडामोडींमध्ये होती, पण ती पुन्हा चालू घडामोडीमध्ये आपण ती आता आलेली बघू शकतो. त्यामुळे रिपीट ज्यावेळेस एखादी न्यूज होत राहते त्यावेळेस ती विचारण्याची आयोगाची कॅपॅसिटी म्हणजे क्षमता असते की आयोग पॉसिबिलिटी असते की आयोग त्यावर प्रश्न विचारू शकतो. ठीक आहे, तर शक्तीपीठ महामार्ग एक्सप्रेस वे संबंधी ती न्यूज असल्याचं आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, काय आहे शक्तीपीठ एक्सप्रेस वे? तर त्याचं शक्तीपीठ एक्सप्रेस वे असं त्या परियोजनेचं एकंदरीत नाव आहे. ते नागपूर गोवा एक्सप्रेस वे म्हणून पण तिला ओळखलं जातं. ठीक आहे, एकूण लांबी किती आहे? ते आठशे दोन किलोमीटर त्याची लांबी आहे. भारतातील सर्वात लांब ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे म्हणून याची ओळख आहे. ते सर्वात लांब, सर्वात मोठा. परत तिथे एक वर्ड हॅक झाला की भारतातील सर्वात लांब सर्वात लांब ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे म्हणून कोणता आहे तर तो शक्तीपीठ महामार्ग आहे. स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन सरळ सेवेला येईल किंवा कंबाईनला वगैरे आला, राज्यसेवेला आला तर त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. ठीक आहे, उद्दिष्ट काय आहे? नागपूर वर्धापासून गोवा पातारदेवी पर्यंत सहा लेन, एकूण किती लेन आहे तिथे बघू शकता, सहा लेन ऍक्सेस कंट्रोल महामार्ग हा असल्याचं आपण बघू शकतो. हा द्रुतगती महामार्ग महाराष्ट्रातील अकरा आणि गोव्यातील एका अशा एकूण बारा जिल्ह्यातून जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट या न्यूजचा आपण जर कंटेंट हा पाहू शकतो तर किती जिल्ह्यातून जाणार आहे? महाराष्ट्रातील अकरा जिल्हे आणि गोव्यातील एक जिल्ह्यातून. ठीक आहे, हा महामार्ग तीन शक्तिपीठांमधून जाणार असल्यामुळे याला शक्तिपीठ महामार्ग असे नाव देण्यात आलेले असल्याचे आपण बघू शकतो. किती शक्तिपीठ? तीन शक्तिपीठ. इथे आयोग कन्फ्युज करू शकतो, दोन किंवा एक करू शकतो, लक्षात असली पाहिजे माहिती, तीन शक्तिपीठ. ठीक आहे, जाऊयात पुढच्या स्लाइडकडे. प्रवास मार्ग आणि जिल्ह्यांची जोडणी आपण बघू शकतो की त्याच्याविषयी संबंधित ही माहिती आहे. प्रारंभ हा वर्धा जिल्ह्यातून पवनार इथून प्रारंभ कुठून झालेला बघू शकतो, वर्धा जिल्ह्यातील पवनार इथून झालेला बघू शकतो. समाप्ती कुठे आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पात्रादेवी म्हणजे गोव्याच्या सीमेवर असल्याची समाप्ती आपण तिथे बघू शकतो. महामार्गावरून महत्वाचे एकूण जिल्हे किती जातात मार्गावरून? तर बारा जिल्हे जातात. त्यामध्ये वर्धा आहे, यवतमाळ आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, परभणी आहे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. ठीक आहे, औंढा नागनाथ व परळी वैजनाथ या दोन ज्योतिर्लिंगांसह महालक्ष्मी कोल्हापूर, तुळजाभवानी तुळजापूर, पत्रादेवी, रेणुका माता माहूर, विठोबा म्हणजे पंढरपूर आपले, औदुंबर व नरसोबावाडी ही प्रमुख श्रद्धास्थळे या महामार्गावर समाविष्ट असल्याचे आपण इथे बघू शकतो. दोन ज्योतिर्लिंग कोणते कोणते ते बघा, औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ. ठीक आहे, ही दोन ज्योतिर्लिंग या महामार्गावर असल्याचे आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, अकरा जिल्हे महाराष्ट्रातील आणि एक गोव्याचा, म्हणजे असे बारा जिल्हे यातील समावेश आहे. ही माहिती आपण तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण ज्या महत्वाच्या न्यूज पाहिल्या ज्या चालू घडामोडीमध्ये प्रादेशिक आणि राष्ट्रीय स्तरावरील, त्यावर क्वेश्चन कशा प्रकारे फ्रेम होऊ शकते हेही आपण बघितलं. तर या नक्कीच न्यूज तुम्हाला कुठेतरी रिफ्लेक्ट होताना दिसतील, त्यामुळे या रीड करण्याचा आणि रिकॉल करण्याचा नक्की प्रयत्न करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.